Hi hello नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही मजेत असाल, आनंदी असाल. मला नक्की कमेंट करून सांगा की तुम्ही सगळे कसे आहात. तर आज आहे मस्त संडे मॉर्निंग आणि जास्त नाही, सकाळचे पावणे आठ वाजले आहेत आणि आम्ही निघालो आहोत एका खास ठिकाणी, म्हणजेच की आम्ही चाललो आहोत पनेरा ब्रेडमध्ये. तर पनेरा ब्रेड हे इकडे खूप जास्त फेमस आहे फॉर breakfast. तर आम्हाला बऱ्याच महिन्यांपासून हे breakfast ट्राय करायचा होता आणि सॅटर्डे संडेच वेळ असतो आणि सॅटर्डे संडेलाच कसं आहे, सगळेजण लेट लेटपर्यंत झोपतात, आरामशीर उठतात. तर काल आम्ही सकाळी काल रात्री आम्ही सगळीजणं लवकर झोपलो आणि सकाळी आज आम्हाला साडेपाच सहाला जाग आली. इवन सगळेच, देवांश, मी, शैलेश, प्रिशा झोपली होती फक्त. आणि म्हटलं की चला आज प्लॅन करूया पनेरा ब्रेडला breakfast करायचा, कारण का कसं सगळे सुटले आहे, तर म्हटलं की जाऊन येऊया. तर आज फायनली मुहूर्त भेटला आहे की जाऊया, तिकडचा breakfast ट्राय करूया. तर बस आता निघालोच आहोत मस्त फ्रेश वगैरे होऊन आणि बघूया, let see कसं आहे सगळं. आणि बस मुलं वगैरे रेडी झाली आहेत, आता निघायचंच आहे, सगळेजण माझी वेट करतायत. सो चला डायरेक्ट आपण भेटूया पनेरा ब्रेडमध्येच. आणि हा याचा ब्रेकफास्टचा टायमिंग I think सकाळी सात ते साडे दहापर्यंतच असतो, त्याच्यामुळे थोडंसं घाई करावी लागते आणि खूप जास्त पटकन सगळं सोल्ड आउट होऊन जातं, सगळं संपून जातं. आणि म्हणून मग, कारण का ते खूप जास्त फेमस आहे जसं मी तुम्हाला मगाशी बोललीच. सो चला. कारवरती बघू शकता खूप मस्त फॉग आहे. आज सकाळची एकदम मस्त गुलाबी अशी थंडी आहे आणि मस्त वाटतंय एकदम ना प्रिशू, एकदम छान वाटतंय वेदर. आणि आता हळूहळू गरमी स्टार्ट होणार दुपारची, जसं दुपार होईल तसं. So yes.
ते थोडासा breakfast आला आहे, बघू शकता. आणि अजून पूर्ण नाही आलं आहे, मागवलं आहे. पण अ, इथे एक गोष्ट आहे, हे एक पेजर आहे आणि जसं हे व्हायब्रेट होणार तसं समजून जायचं की आपले ऑर्डर रेडी आहे, अ, आपण तिकडे जाऊन पिकअप करायचं. सो एक इंटरेस्टिंग गोष्ट आहे. तर बस. आणि शैलेश कॉफी घेते तिकडे मागे बघू शकता. त्यांना कॉफीशिवाय अजिबात जमत नाही, सो ते कॉफी घेत आहेत. आणि जसं मी तुम्हाला मगाशी दाखवलं, तिकडे सगळ्या वेगवेगळ्या प्रकारची कॉफी आहे, त्यांना जी हवे तिथे घेतील. सो येस, चला स्टार्ट करूया, कसं लागतंय. सर करायचं ना प्रिशू स्टार्ट?
हाँ, I'm so hungry.
हे जे आहे हे एकदम सिनेमनसारखं टेस्ट करतं, जे आपली दालचिनी असते त्याचंच फ्लेवर आहे, जसं की तुम्हाला मी दाखवलंच. आणि खूप जास्त मस्त आहे, जास्त गोड नाही आहे, खूप टेस्टी आहे. आणि बघू शकता खूप सारे ड्रायफ्रूट वगैरे टाकले आहेत, अमेझिंग आहे टेस्ट. आणि याच्याबरोबर कॉफीची मजा छानच, कॉफीची मजाच वेगळी, मस्त पूर्ण भरून अशी कॉफी आहे.
आणि देवांश आणि देवांशला मस्त ऑमलेट आणि ब्रेड घेतलं. त्याचा अजिबात काय मूड नाही, त्याचं भलतंच खेळण्याचं चाललेलं आहे. ए ए ए देव से हाय, देव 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 हाय कर, देवांश से हाय, हाय कर, इकडे बघून नीट कर हाय. ते हाय हाय कर, हाय, कसे आहात? तू काय करतो? ब्रेकफास्ट करतो, ब्रेकफास्ट करतो. सो इंडियन मॉम ऑलवेजच हातानेच <laughs> भरवत असते, हे प्रूफ झालं आहे इकडे. आणि इथे मला खूप असं ऑड वाटतं त्याला हाताने भरवायला, बट त्याला असंच खायला आवडतं. ठीक आहे. तर आम्ही आता जस्ट बाहेर निघालो अ, पनेरा ब्रेडमधून आणि मस्त खाऊन पिऊन टम्म झालो आहोत. आणि माझी लिपस्टिक पण गेली आहे. तर इकडे मागे बघू शकता, इथे आहे ग्रीन वाईस. तर ग्रीन वाईसला जायचं आहे. आज संडे आहे, तर शैलेशला खायची आहे चिकन बिर्याणी. तर म्हटलं की इकडे तर चिकन वगैरे सगळंच मिळतं, पुदिना वगैरे सगळंच घ्यायचं आहे. सो बस आता जायचं आहे तिकडे आणि मग डायरेक्टली घरी. तर चला. आणि खूप मस्त अशी झाडं आहेत. आता स्प्रिंग सीझन आहे, सो खूपच मस्त मस्त बकेट बॅग्स वगैरे आहेत. सो आहे मिंट. आणि इकडे बघू शकता, हे सगळं मशरूम वगैरे आहेत, साऱ्या भाज्या आहेत, ब्रोकोली आहे. सो हे ग्रीन पेपर्स हे घ्यायचे मला. आणि कोथिंबीर एकदम मस्त फ्रेश आहे. काकडी थोडं जिंजर पण घ्यायचं. आणि इथे मागे पण बघू शकता खूप मस्त मस्त ब्रेड्स आहेत आणि इकडे मागे पण बघू शकता खूप छान अशा पेस्ट्री केक वगैरे आहेत. सो येस, ते बघा हे असे मफिन्स वगैरे आणि इकडे सगळी अंडी वगैरे आहेत, ब्राऊन एग्स आहेत, व्हाईट एग्स आहेत आणि त्याच्यामध्ये पण व्हरायटी असते, स्मॉल, मीडियम, असं जरा मोठे. आणि इकडे सगळं मिल्क ज्युसेस वगैरे. सो इकडे सगळे चिकन आहेत आणि इकडे सगळं मटण वगैरे and all, I don't know काय काय आहे सगळंच. सो देवांसाठी ही ट्रॉली घेतली आणि त्याला बसायचंच नाही आहे, याच्यामध्ये मी माझं सगळं सामान ठेवलं आहे आणि तो चाललाय तिकडे पुढे. Back to kitchen. तर बस आता घरी आली वगैरे आणि चेंज वगैरे केलं आणि चिकन वगैरे मॅरिनेशन केलं. सो हे आहे चिकन ड्रमस्टिक, म्हणजे हे छोटे छोटेसे असे पीस आहेत, त्यांना मी छान असं मॅरिनेशन करून घेतलं आहे आणि याच्यामध्ये मी फूड कलर वगैरे टाकला आहे, कारण का याला मस्त मला चिकन फ्राय बनवायचं आहे. तर सगळे हात लाल लाल झाले आहेत. आणि हे चिकनला पण मी मॅरिनेशन करून घेतलं आहे. मला चिकन बिर्याणीसाठी हे चिकन मला वापरायचं आहे. सो हे सगळं रेडी करून घेतलं आहे. आणि हां, आज मी गाऊन घातलं आहे, जे आपल्या इंडियामध्ये गाऊन मिळतात ते मी घेऊन आली होती. सो मी तो घातला आहे असा एकदम कम्फर्टेबल. व्हिडिओमध्ये मी फर्स्ट टाइमच घातला, अदरवाईज मी घरी तर घालतेच, कारण का इथे असं काही टेन्शन नाही, कोणी कोणाच्या घरात असं डोकावून वगैरे बघत नाही. सो मी घरी घालते, एकदम कम्फर्टेबल वाटतं मला. तर म्हटलं की चला आज जशी आहे तसंच व्हिडिओ शूट करते, तसंच मी समोर येते तुमच्या. सो चला आता पटकन मी कामाला लागते. आणि चिकन बिर्याणीची रेसिपी मी एका ब्लॉगमध्ये शेअर केलीच होती. सो मी आज एवढी मी तुमच्याबरोबर शेअर नाही करत, पटापट करून घेते, कारण का आता तसे दहाच वाजले आहेत. बघू शकता प्रिपरेशन सगळं झालं आहे. सो चला पटकन आता आटपते. तर चिकन शिजतोय, भात मी भिजत घातला आहे, त्याला नंतर मग मी त्याला चांगलं बॉईल वगैरे करून घेईल. आणि इथे मस्त शैलेश संडे आराम चाललेला आहे. देवांश आहे अगदी त्यांच्याच बाजूला, त्यांना ते घरी असले की तो त्यांच्याच मागून असतो, त्यांना अजिबात सोडणार नाही. आणि प्रिशा आतमध्ये स्टडी करते, लेक्सिया वगैरे. सो तेच चाललं आहे. तर आज मी शैलेशला बोलली की तुम्ही चिकन बिर्याणी बनवा आणि मला माझ्या हातचं खाऊन कंटाळा आला आहे. तर शैलेशचं उत्तर होतं की नाही,
मी बनवलं कोण खाणार पण नाही. तू चांगली बनवतेस.
हां सो त्यांचं असं असतं की नाही म्हणून तूच बनव, तू चांगलं बनवते. पण यार मला पण असं वाटतं की यार कोणीतरी चेंज द्यावा, मला पण कंटाळा आला माझ्या हातचंच खाऊन खाऊन. सो तेच आहे. काय आलं प्रिशू?
काय नाही, मला माझ्या फ्रेंड्सला कॉल करायचा आहे.
सॅटरडे संडे असला की प्रिशा इंडियामध्ये तिच्या फ्रेंड्स आहेत, म्हणजे माझ्या आईच्या इकडे माझ्या माहेरी, त्यांना कॉल करते. सो तिचं ते रुटीनच आहे. तर इकडे छान मी चिकन बिर्याणी आता लेअरिंग करून घेतली आहे आणि त्याला मी आता फक्त पाच दहा मिनटं असं जरा वाफ आणून देणार. आणि इकडे मी पॅन ठेवला आहे गरम करायला, कारण का अजून मला फ्राय चिकन बनवायचं आहे. सो तेच आहे. आणि एकीकडे शैलेश देवांशला भरवायचा प्रयत्न करतायत, पण तो नाही अजिबात खायला बघत आहे त्यांच्याकडून, तर मलाच आता त्याला भरून घ्यावं लागणार आहे. तर बस आता हेच चाललं आहे. सो चला भेटते तुम्हाला थोड्याच वेळात. तर काय संध्याकाळचे वाजले आहेत पाच आणि आम्ही आलो आहोत बाहेर, मुलांना घेऊन आलो आहोत पार्कमध्ये. इकडे तो बघा देवांश खेळतोय आणि प्रिशा पण तिकडे खेळते साईडवरती. तर बस मुलांना तर आम्ही घेऊन येतोच सॅटर्डे संडे. तुम्ही माझे ब्लॉग बघत असाल तर मी बऱ्याच वेळा तुम्हाला दाखवलं आहे, पण हे पार्क वेगळं आहे. हे बॅलंट्री म्हणून एक पार्क आहे इथे, सो तिकडे घेऊन आलो आहे आणि छान आहे, मोठं आहे. आम्ही एक दोनदा इकडे आलो होतो मध्ये. आणि तेच गाईज, कारण का मुलांना आठवडाभर तर ते अजिबात कुठे जात नाही, घरातच असतो आम्ही. तर कधी कधी इवन आम्ही फ्रायडे इव्हिनिंगला सुद्धा त्यांना घेऊन येतो. आणि ज्या कम्युनिटीमध्ये मी राहते त्या कम्युनिटीमध्ये अक्षरशः डॉग पार्क बनवला आहे, पण मुलांसाठी खेळायला पार्क नाही आहे. त्याच्यामुळे आम्ही जे दोघी तिघी मैत्रिणी आहोत त्यांचं आमचं तेच बोलणं चालू असतं की एवढे मोठे मोठे डॉग पार्क आहेत पण एक मुलांसाठी खेळायला नाही आहे पार्क. आणि इथे कसं आहे, प्रत्येक गोष्ट खूप लांब लांब आहे, त्याच्यामुळे हे पार्कसुद्धा म्हणजे असं वॉकिंग नाही आहे की बाबा वॉकेबल आहे चला जाऊन येऊया, कारण तर गाडीच घेऊन यावं लागतं. सो प्रॉब्लेम तोच होतो की मग शैलेश संध्याकाळी येतात ऑफिसवरून वगैरे, मोस्टली फ्रायडेलाच. तर मग आम्ही त्यांना घेऊन येतो फ्रायडेला वीक डेजमध्ये, आणि तेही पॉसिबल नाही झालं तर मग सॅटर्डे संडे मात्र नक्कीच घेऊन येतो. तर बस आता त्यांना खेळवायचं वगैरे आहे आणि पुढे मग जायचं आहे वॉलमार्टला वगैरे, ॲज ॲज युजल आमची जी शॉपिंग असते वीक डेजसाठी, सो तेच घ्यायचं आहे. आणि बस डे आता इकडे संपेल. सो बघूया मुलं किती खेळतायत वगैरे.
मी तुम्हाला एक गोष्ट दाखवायची विसरली, तर मी आज लावले आहेत हे नेल्स. इकडे खूप जास्त असं फॅशन आहे लेडीज आणि गर्ल्समध्ये वगैरे, हे लोक असे खोटे नेल्स लावतात. तर मी सुद्धा हे घेतले होते, बऱ्याच दिवस अगोदरच घेतले होते, पण म्हटलं की आज लावूया आणि मला तरी चांगले वाटत आहेत. शैलेश, तुम्हाला कसे वाटत आहेत?
चांगले वाटतंय, पण रिअल ते रिअलच शेवटी.
हां, त्यांना जास्त आवडले नाही, ते म्हणतात की नाही चांगले वाटत, पण मला आवडले. सो हे मी इथे लावले आहेत या हाताला आणि या हाताला सुद्धा लावले आहेत. हे नेल वेगळं आहे because एक नेल्स कुठेतरी पडलं तर मग मी हे दुसरंवालं लावलं आहे. सो तुम्हाला कसे वाटले हे नक्की सांगा मला कमेंट बॉक्समध्ये. तर मी विचार करते कुठेतरी बाहेर वगैरे जाताना मी लावत जाईन. सो देवांश, देवांश तू कुठे बसला? एन्जॉय करतोय तू? थम्सअप दे, थम्सअप. येस. हाय प्रिशू, मजा येते का? इकडे पण तू एकटी एकटीच खेळते बघ, कोणच नाही तुझ्या यायचं. <laughs> ओके, एन्जॉय. मी आहे तिकडे. ओके. तर मी जस्ट घरी आली आणि आता बरोबर रात्रीचे आठ वाजले आहेत आणि आठ वाजले तरी पण बाहेर बघू शकता बऱ्यापैकी उजेड आहे. सो हेच आहे, समर्समध्ये खूप छान वाटतं यार, इथे डे खूप मोठा होतो आणि तेच विंटरमध्ये खूप लवकरच रात्र होऊन जाते, म्हणजे लवकरच अंधार होतो. मी डॉलर ट्रीला गेली होती आणि मग डॉलर ट्री नंतर आम्ही वॉलमार्टला वगैरे गेलो होतो. सो डॉलर ट्रीच्याच बाजूला अगदी सगळे स्टोअर आहेत, रॉस आहे, मार्शल्स वगैरे आहे. सो मी असंच मार्शल्सला फेरी मारली तिकडे आणि येस, मला एक छान अशी पर्स आवडली. सो तर मी घेतली ती, तर म्हटलं की तुमच्याबरोबर ती गोष्ट शेअर करावी. बघू शकता ही बॅग किती सुंदर आहे आणि येस, इन मार्शल्सची आहे आणि परफेक्ट साईज आहे माझ्यासाठी आणि खूपच सॉफ्ट आहे. I think हे वेल्वेट मटेरियल आहे. येस, आणि याच्यावरती मस्त हे राईमस्टोन्स आहेत. सो येस, ही मी एक घेतली. बस गाईस, आता जेवायचं वगैरे आहे. उद्या मंडे अगेन स्टार्ट, आपलं रुटीन स्टार्ट नेहमीचं. सो आजचा ब्लॉग पण मी आता इकडेच एंड करते. I hope तुम्हाला हा ब्लॉग बघायला आवडला असेल. आवडला असेल तर एक लाईक मात्र नक्की करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज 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 जरूर सबस्क्राईब करा आणि तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्ससोबत पण शेअर करा. चला तर मग भेटते अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Take care and bye.